नमस्कार भावांनो, मी Shwet Kahandal. तर बर्डे बाबा तिकडे घास कापताय, तर तिकडे जाऊ आपण. तर बघा, हे आपले बर्डे बाबा घास कापताय. बर्डे बाबा, नमस्कार करा.
नमस्कार.
तर आता तुम्हाला माहितीच आहे, आपल्या छोट्या प्लॉटमध्ये जे कट्ट्यावरचं गवत आहे ते काढायचं काम चालू होतं. तर आता ते पूर्ण झालेलं आहे आणि आता मोठ्या प्लॉटमध्ये काम चालू करायचं होतं.
हा गवत पण कापायचे.
हां हां
संसार सारा देहे पाण्याचा बुडबुडा, लवंडून जाईन घडा, गाईचे पोट भरतील. असे म्हणता म्हणता गंगा दोष जातील भंगा. काम हे करावंच लागत.
बरोबर. तर मित्रांनो, एवढं एवढं घास होतं काय होणार नाही, म्हणून बर्डे बाबा तिकडे गवत कापायला गेले. तर भावांनो, आता आपल्याला गोट फार्मच्या एंगलला वेल्डिंग मारायची, तर तिकडे जाऊ.
त्यातच आमचं जेवण झालंय. पोल्ट्रीत जागा वाढवायची, त्यांना पोल्ट्रीत चाललो आता.
तर बघा, मोठ्या प्लॉटमध्ये पण कट करायचं काम चालू झालेलं आहे. वाजले होते 4, मग म्हटलं पीठ टाकून घ्यावं. तर आता पीठ टाकायला जाऊ. तर वैरण टाकली. तर आता इकडे दूध काढायचं काम चालू आहे. तर भावांनो, सकाळपासून काम करून पण दोन तीनच सऱ्या ज्या होत्या त्या कट करून झालेल्या आहे आणि अजून तरी निम्मा बाग बाकी आहे. आता तो पुढच्या 2-3 दिवसात होऊन जाईल आणि त्यानंतर आपल्याला ते कट्ट्यावरती चिपट पण आथरायचं आहे. चिपट यासाठी आथरतो की जे गवत होतं तर ते गवताची वाढ होऊ नये म्हणून चिपट आपण त्याच्यावर आथरून देतो. तर भावांनो, तुम्हाला छोटासा गावाकडचा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर बघा, हे आपले बर्डे बाबा. बर्डे बाबा, नमस्कार करा.